MAHARASHTRA ला हादरवून टाकणारी घटना घडल्यानं देशमुख यांच्या हत्या करणाऱ्यांना मुख्य सूत्रधार आरोपी अद्याप अटक नाही. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी निषेधार्थ सर्वपक्षीय आणि सर्व जाती धर्माच्या वतीनं मूक मोर्चाला सुरुवात झाली आहे. आमचे प्रतिनिधी किशोर शिरसाट यांनी घेतलेला एक आढावा.
आता MAHARASHTRA तला कुठलाही मराठा समाज तरुण या ठिकाणी शांत बसणार नाही.
आणि ही जी घटना आहे यामध्ये जवळपास राज्य सरकारने देखील कालपासून इथे तपास यंत्रणा आहेत, कालपासून चांगल्या पद्धतीने काम करत आहे.
केली पाहिजे. तुम्ही पिस्तुलाचे परवानगी कसे दिले? गुन्हेगारांना पिस्तुलाचे परवानगी आहे. तुमच्या पीक कर्ज देताना त्या ठिकाणी ज्यांचा काय त्या गावाशी संबंध आहे त्यांना पीक कर्ज आहे. बरेचसे प्रश्न आहेत. आता एक एक प्रश्न आहे ना या ठिकाणी मार्गीच लागतील. आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी पालकमंत्रीपद स्वीकारावं आणि परळीच नव्हे तर Beed जिल्हा हा दहशतमुक्त त्या ठिकाणी करावा.
या शेवटचा प्रश्न आहे, जवळपास या जिल्ह्यामध्ये 1200 ते 1300 परवानाधारक आज बंदूक आहे, काय सांगाल?
कालपासून अटक सत्र सुरू झालेलं आहे. गुन्हेगारांना दिले कसं आणि दिल्यानंतर कलेक्टरांना कळवलं होतं की तुम्ही रद्द करा, ती का रद्द केली नाही? पालकमंत्र्यांना त्यावेळेला माहित नव्हतं का? गृहमंत्र्यांना माहित नव्हतं का? म्हणजे हा फक्त एक शस्त्रधारी परवाना या इतक्या लोकांमध्ये वाटला जातोय, हे गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
हे होते नरेंद्र पाटील यांनी अतिशय तीव्र भावना या ठिकाणी मांडल्या. मी किशोर शिरसाट, NTV. आज Beed मध्ये मूक मोर्चा निघत आहे आणि या ठिकाणी सर्व समाज आणि जवळपास जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ही जी घटना, क्रूर घटना घडलेली ही MAHARASHTRA ला हादरून टाकणारी आहे. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथून या ठिकाणी आज मोर्चा निघत आहे, काय सांगा?
संविधानाच्या आधारावरती भारत देश सुरू आहे आणि याच भारत देशामध्ये Beed जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे एका सरपंचाची हत्या होते, त्याचे निषेधार्थ आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा, Beed चे सर्व आमदार, त्याचबरोबर स्थानिक कार्यकर्ते आज मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत. एकंदरच भूमिका स्पष्ट आहे, मारेकऱ्यांच्या बरोबर आका आणि जो मूळ सूत्रधार आहे कराड, ह्याला ताबडतोब, वाल्मिक कराडला ताबडतोब अटक केली पाहिजे. आज कुठल्या तरी एका ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलं.